प्रीतम मुंडे की थेट Dhananjay Munde? शेवगाव पाथर्डीत भाजपचा नवा डाव. हेडिंग वाचून धक्का बसला ना? पण काय करावं, या विषयाला हात घालावाच लागतोय. परिस्थितीच तशी आहे. एकीकडे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा भाजपचं पुनर्वसन करण्यासाठी महिनाभरात तीनदा महाराष्ट्रात आले, तर दुसरीकडे भाजपमधील अंतर्गत धुसफूस वाढतानाच दिसतीये. शेवगाव पाथर्डीत तर कहरच झालाय. इच्छुकांच्या मुलाखतीसाठी आलेले पक्ष निरीक्षकांना मुलाखती सोडून कार्यकर्त्यांमधला राडाच पाहावा लागला. आता राडा झाला म्हटल्यावर ही गोष्ट थेट दिल्लीपर्यंत नक्कीच गेली असणार. अर्थात स्थानिक भाजपनं असं काही झालंच नसल्याचं पक्षीय उत्तर दिलं, मात्र काहीतरी झालं हे मात्र खरं. एका बाजूला विद्यमान आमदार मोनिका राजळेंचा गट व दुसरीकडे तुषार वैद्य, अरुण मुंडे आणि गोकुळ दौंड यांचा गट. शेवगाव पाथर्डी भाजपला वाळवी लागल्याचं चित्र आहे. आता हे सगळं थांबवायचं म्हटलं तर भाजपला कुछ बडा तो करना ही पडेगा ना. आता हे कुछ बडा काय असेल याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahmednagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. मित्रांनो, विषय सुरू करण्यापूर्वीच आम्ही सांगतोय की आम्ही आज जे मांडतोय ते सगळे अंदाज आहेत, फक्त आणि फक्त शक्यता आहेत. असं होईलच असं आम्ही म्हणत नाही. नाहीतर काही अतिउत्साही प्रेक्षक तुम्हाला काही कळतंय का, काहीही भापाऱ्या काय मारताय, ढगात गोळ्या मारताय का वगैरे वगैरे कमेंट करून त्यांची बौद्धिक पातळी दाखवतील. आम्ही पुन्हा सांगू इच्छितो की हे फक्त अंदाज आहेत, याला कोणताही पुरावा किंवा आधार नाही. तर विषय सुरू करू. शेवगाव पाथर्डीत भाजपचा उमेदवार कोण असावा यासाठी नगरच्या शासकीय विश्रामगृहात मंगळवारी बैठक झाली. शेवगाव पाथर्डीचे पदाधिकारी तेथे आले होते. कोणत्याही तीन उमेदवारांची पसंती क्रमाने नावे लिहून ती बंद लिफाफ्यात पक्ष निरीक्षकांकडे द्यायची होती. यासाठी पक्षाने अरुण साने यांना निरीक्षक म्हणून यासाठी पाठवले होते. मात्र या बैठकीत राडा झाला. पदाधिकारी नसलेले व्यक्ती मतदान करतायत असा आरोप शेवगाव भाजपचे तुषार वैद्य, अरुण मुंडे व पाथर्डीचे गोकुळ दौंड यांनी केला. त्यानंतर आमदार राजळे समर्थकांनी त्यावर आक्षेप घेतला आणि गोंधळ वाढला. अखेर निरीक्षकांनी ही प्रक्रिया थांबवली. शेवगाव पाथर्डी भाजप वाद गेल्या 10 वर्षापासून आहे. अलीकडच्या काळात तो वाढलाय. भाजपचा एक गट आमदार मोनिका राजळेंना कडाडून विरोध करतोय. राजळेंच्या विरोधातला हाच गट यावेळी बंडखोरी करेल किंवा थेट विरोधात मतदान करेल अशी ही चर्चा आहे. एकीकडे शेवगाव पाथर्डीत महाविकास आघाडीचं वजन वाढतंय. कधी काळी भाजपचा बालेकिल्ला असलेला हा तालुका चाच पडतोय, तर दुसरीकडे स्थानिक भाजपचा वाद टोकाचा जातोय. हे सगळं भाजपला पेलवणारं नक्कीच नाही.
गेल्या वेळीही राजळेंच्या उमेदवारीवरून असाच वाद झाला होता, मात्र भाजपच्या वरिष्ठांनी तो मिटवला. मात्र आता हे सगळं हाताबाहेर चाललंय. थेट पक्ष निरीक्षकांसमोरच राडा होणार असेल तर मग आता काय करायचं? भाजप या प्रकाराची नक्कीच गंभीर दखल घेईल. हा वाद थांबवायचा असेल तर भाजपसमोर काय पर्याय आहेत ते आपण पाहू. मित्रांनो, आम्ही हेडिंग जे दिलंय ना, तो मुद्दा आत्ताशी सुरू होतोय. भाजपच्या फायर ब्रँड नेत्या पंकजा मुंडेंचा सलग दोनदा निवडणुकीत पराभव झाला. त्या लोकसभेत निसटत्या पराभूत झाल्या. मात्र पराभव तो पराभव असतो. हा पराभव सहन न झाल्याने आष्टी, शिरूर येथील त्यांच्या समर्थकांनी थेट आत्महत्या केल्या. या प्रकारानंतर 15 दिवसातच त्यांची विधान परिषदेची उमेदवारी जाहीर झाली आणि त्या आमदारही झाल्या. आता प्रश्न उरला तो त्यांची बहीण प्रीतम मुंडे यांचा, कारण प्रीतम या सलग 2 वेळा बीडच्या खासदार होत्या. त्यांना जनाधारही चांगला होता. मात्र भाजपने त्यांच्याऐवजी पंकजा यांना उमेदवारी दिली. आता पंकजा यांचं भाजपने पुनर्वसन केलं, पण प्रीतम मुंडे यांचं काय? हा प्रश्न सारखा त्यांच्या समर्थकातून विचारला जात होता. कारण मुंडे घराणं हे आजही ओबीसीचं हक्काचं राजघराणं आहे. ओबीसी नेते म्हणून मुंडे कुटुंबाकडे पाहिलं जातं. लक्ष्मण हाके म्हणतात तसे महाराष्ट्रात 55 ते 60% ओबीसी आहेत. आता या वर्गाला खुश करायचं तर भाजपला प्रीतम मुंडे यांचं पुनर्वसन करावंच लागेल. परळी हा जसा मुंडेंचा बालेकिल्ला समजला जातो, तसाच शेवगाव पाथर्डी हा मतदारसंघही मुंडेंचा पहिल्यापासून बालेकिल्लाच आहे. स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंची जादू आजही येथे चालते. आता शेवगाव पाथर्डी भाजपमधला वाद मिटवायचा तर प्रीतम मुंडेंनाच येथून उमेदवारी दिली तर भाजप हा धक्काही देऊ शकतं, कारण या मतदारसंघात वंजारी समाजाची मतं लक्षणीय आहेत. शिवाय विरोधात वंजारी उमेदवार असल्यानं भाजपच्या विजयाची शक्यता जास्त आहे. शेवगाव पाथर्डीत प्रीतम मुंडे यांना उमेदवारी दिली तर सगळे वाद नक्कीच शांत होतील. शिवाय प्रीतम मुंडे यांचं नाव यापूर्वीही शेवगाव पाथर्डीसाठी अनेकदा आलंय. मग भाजप हा शॉकिंग डाव खेळेल असंही म्हणता येते. आता या मतदारसंघात अजून एक शक्यता आहे, ती थेट धनंजय मुंडेंच्या नावाची. भाजपनं प्रीतम यांचं पुनर्वसन करायचं ठरवलं आणि मुंडे भावा बहिणींना मान्य झालं तर अजून एक शक्यता वाढते. परळी हा मुंडेंसाठी सेफ मतदारसंघ समजला जातो. मग प्रीतम यांना परळीतून भाजपची उमेदवारी देऊन शेवगाव पाथर्डीची जागा अजितदादा गटाला घेण्याची शक्यता वाढते. अजितदादा गटाकडून धनंजय मुंडे हा फायर ब्रँड उमेदवार असतील तर त्यांचाही विजय सहज शक्य होईल असे आखाडेही बांधता येतात. या शक्यतेचं दुसरं कारण म्हणजे तेथे भाजप विरोधात परंपरागत शरद पवार गट लढतो. राज्यात शरद पवार गट विरोधात अजित पवार गट अशी लढत भाजपसह सगळ्यांना अपेक्षित आहे. त्यामुळे ही जागा अजित पवार गटाला देण्याची शक्यता वाढते. धनंजय मुंडे लढले तरी भाजपचे दोन्ही गट त्यांचं तन मन धनाने काम करतील असेही बोलले जाते. शेवगाव पाथर्डीत मुंडे भावा वहिनीला उभं करण्याचा डाव महायुती खेळेल का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.